तू तुम्ही बोलले, आता तुम्ही बोलले काम करून टाकील, काम करून टाकील म्हणजे काय?
तुम्ही काय करायचं करतो रे मी काम करून म्हणजे काय?
हा, काम करून टाकल तुम्ही म्हणताय काय?
व्हिडिओ कोण काढतो तू? काय संबंध?
काय मग
पोट भरायला येतो आपण.
महिला मदतनीस व वाहन चालक यांना धमकी;छत्रपती शाळेतील शिक्षक नितीन पुरकर यांचा प्रताप. सातपूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. सातपूर कॉलनी येथील विविध विकास संघटनेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय असून ते नेहमीच विविध कारणांनी चर्चेत राहिले आहे. त्या शाळेतील शिक्षक हे वाहन चालक व पालकांना कशा प्रकारे हीन दर्जाची वागणूक देतात याची प्रचिती दिनांक चार मार्च रोजी संध्याकाळी सव्वा पाच वाजता पाहायला मिळाली. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी मुलांना घेण्यासाठी एक शालेय वाहन गेटमधून आतमध्ये प्रवेश करत असताना तेथील उपशिक्षक नितीन पुरकर यांनी त्या वाहनांच्या समोर आपली दुचाकी उभी केली. त्यानंतर वाहन चालकाने हॉर्न वाजवल्यानंतर शिक्षक नितीन पुरकर यांना राग येऊन वाहन चालकाला अरेरावी दमदाटी मारहाण करण्यात आली. त्यानंतर गाडीमध्ये बसलेल्या महिला मदतनीसने याबाबत सरांना विचारले असता त्या मदतनीस महिलेला देखील सरांनी वाईट साईड बोलत शिवीगाळी केली. अशा स्वरूपाची तक्रार मदतनीस महिलेने व वाहन चालकाने सातपूर पोलीस स्टेशन येथे दाखल केली आहे. खरं तर शिक्षक हा विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे देऊन घडवत असतो, परंतु नितीन पुरकर यांच्यासारखे शिक्षक जर महिलांचा देखील सन्मान करत नसतील तर उज्ज्वल विद्यार्थी कसे घडतील हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. या शिक्षकाने यापूर्वीही शाळेतील कामगार शिपाई यांना देखील चक्क मारहाण केल्याच्या चर्चा या निमित्ताने होत आहेत. या शिक्षकाचा मुजोरपणाचा संपूर्ण व्हिडिओ वाहन चालकाने चित्रित केला आहे. म्हणून या प्रकरणी सातपूर पोलीस व शाळा प्रशासन या मुजोर शिक्षकावरती काय कारवाई करतात हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तू तुम्ही बोलले, आता तुम्ही बोलले काम करून टाकील, काम करून टाकील म्हणजे काय?
तुम्ही काय करायचं करतो रे मी काम करून म्हणजे काय?
हा, काम करून टाकल तुम्ही म्हणताय काय?
व्हिडिओ कोण काढतो तू? काय संबंध?
काय मग पोट भराले, पोटभर म्हणजे माझ अधिकार आहे तो.
पोट भरायला येतो आपण. व्हिडिओ काढायला नाही तिथं.
तुम्ही देता पैसे मग?
तुमचा काय संबंध?
अहो मदतनीस आहे माझी वाईफ आहे ती, आणि एका लेडीजशी बोलताय तुम्ही.
हा का?
नाही तू कुठे काय काय तर दादागिरी?
दादागिरी काय काय प्रकार आहे दादागिरीचा?
कोण दादागिरी करतोय?
काय दादागिरी दरवेळेला?
इकडं गाडी चाललेली आहे, तुम्ही इथे गाडी उभी केलेली आहे.
हा, गाडी कुठे आहे? फोटो काढ इकडं.
हॉर्न हॉर्न वाजवला, हॉर्न वाजवला, मग हॉर्न हॉर्न नाही वाजवायचा?
हा, वाजव वाजवलं. हा, मग इथं मुलं इकडे उभे होते, दप्तर घेऊन इकडे चालले होते, शाळा सुटलेली अजून, आणि दादागिरी करू राहिले का तुम्ही ऑन?
नाही नाही ऐका, नाही नाही काय तर दादागिरी करू राहिला तुमचं काय आहे?
नीट सांगा समजून याला.
प्रत्येक वेळेस तुमचं नुसतं दादागिरी काय आहे प्रत्येक वेळेस?
दरवेळेला इथून मला किती धमकी देतो मला तू?
मग काय तर धमकी?
काय धमकी देतो तू इथं?
ही धमकी दिली का?
तू इथं कोण आहे?
ही धमकी दिली का?
शाळेत येऊन आम्हाला धमकी देतो का तू?
ही धमकी दिली का? ही धमकी दिली का?
नीट सांगा बरं का सर याला.
ही धमकी दिली का? गाडी इथं उभी आहे, मी हॉर्न दिला.
अरे आता पाहा पाहू तुम्ही.
काय काय पाहून घ्या, त्यांनी मुद्दाम गाडी तिथे लावली सर, जाणून बुजून गाडी लावली.
हा का? गाडी कुठून आली?
हा, काय सांगू राहिले तुम्ही?
ही गाडी कुठून आली? कोणाचं? मी पाहतो,
असं काम
नाही मग हार न वाजवला
मला काय करतोय तुम्हाला
असं काम करून
सर,
तुमच्याशी काय बोललो नाही.
टाकेल म्हणजे काय?
एकदम गाडी अपघात उभी
जे रेकॉर्डिंग असेल ते
काय
केली आणि एवढे रागा रागाने पाव पायाला लागून गेले.
दाखवतो होय.
तुम्हाला काय काम नाही, बोल
चूक तुमची आहे, मी घेणं नाही
काय संबंध नाही तुझ्याशी
नाही, हा?
देणं नाही सर.
बोलायचं, काय संबंध सांगाव मी
गाडी ऐकून तिथं लावून दिली गाडी म्हणजे मुद्दाम नाही का?
काय बोलायचं संबंध नाही. तुम्ही का बरं असं वागताय?
ते बघतो तू, चला
हा,
काय बघू, काय गरज नाही आपण.
ऑफिसमध्ये चला, दाखवतो.
ऑफिसमध्ये आम्ही हा काय डोकं लावून राहील रिकामा?
डोकं लावून राहील रिकामा.
काय काय?
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, सातपूर.